होय होय नाही.
बाहेर काढ.
थोडा वेळ, सात सेकंद. हो हो. झालं झालं.
जरा कोपऱ्यात थांबा. थांबा थांबा.
सकाळपासून तीनदा लावलं मी, तुका कुठेच द्यायचं.
साहेब साहेब साहेब, तिथून बोल, तिथूनच बोल.
हो.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, चालू आहे, चालू आहे.
किती हलवतो बाप्पू?
साहेब, जरा साईडला, चेहऱ्यावर चेहऱ्यावर असेल. Thank you.
कोणाकडे देऊ आता?
ए, पाठी आहे ना, पाठी.
तेवढे कर, तेवढे कर प्लीज.
बूम घे, बूम घे. अरे हा बूम खाली ठेव यार, खाली ठेव. घे ना बूम, घे ना जरा.
नाही, बूम घ्या, ठीक आहे.
चला बोला.
अरे बूम तुझ्या ह्याच्यात येतोय.
आज मतदान अ, पार पडतंय. सगळ्यात महत्वाचं अ, आज या निवडणुकीत नितेश राणे, निलेश राणे दोघे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अ, कशा पद्धतीने वातावरण आणि काय सांगा?
तिकडे सरकार आहे.
सिंधुदुर्गामध्ये
कुठे येत आहे ते बघ बूम.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी
हे नाही, खाली घे, हे नाही.
मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत.
अरे अरविंद पाठी आहे. ए मोबाईल पाठी आहे ना जरा.
कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत. वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याचा याच्यावर माझा विश्वास.
आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
काय का कोणी
काय रे?
एक वन टू वन करून घेऊ.
हे वन टू वन कसं इथे कसं बोल नाही, इथेच बोलतो ना, इथे आता नाही, आता मी राऊंड घेणार.
तुम्ही सांगा.
विनायक, विना घे ना.
चला ए चला.
अ, एकूणच अ, आपण जर बघितलं तर राज्यात अ, जे काही गोंधळ अ, अ, करण्याचा प्रयत्न केला जातोय, काल विनोद तावडे यांचा वसईतला तुम्ही प्रकार बघत असाल, हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने एका राष्ट्रीय नेत्याला वेठीस धरणं कितपत योग्य आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल?
ए नाही, खाली घे ना बूम.
साहेब समोर समोर.
आता याबद्दल सविस्तर माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही. पण तुमचा एक शब्द आहे की वेठीला धरणं कितपत योग्य आहे, मी म्हणणं योग्य नाही. अशा प्रकारे एका पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणं हे मला पसंत नाही.
अच्छा, अ, आपण बघतोय सिंधुदुर्ग अ, अ, मधली जर निवडणूक आपण बघितली तर सातत्यानं तुमच्या विरोधात जी लोक निवडणूक लढ
भेटते ना अनिकेत तुला? हा.
हो हो, भेटतंय.
लढवतात त्यांच्या माध्यमातून घराणेशाही, दादागिरी हेच शब्द वापरले जातात. दुसरे मुद्दे नाहीत का या मतदारसंघात प्रचारासाठी?
मला एक सांगा, मी नव्वदला आलो, पस्तीस एक वर्ष झालं आलो तेव्हा हेच मुद्दे होते. आले तेव्हापासून कोणाला त्रास झाला सांगा माझ्याबद्दल? कोणाला अपशब्द बोललो, कोणाला मारझोड झाली? आत्ता पण या निवडणुकीत मी वीस दिवस इकडे आहे. त्या वीस दिवसात कोणाशीच माझा वाद नाही, काय नाही. दब एक तरी केस दाखल झाली का? एफ आर दाखल झाला का? नाही. हे विरोधक जे आहे ना, हे विरोधक माझ्या जवळ राहिलेले, माझ्या घरी खाल्लेले, ज्यांना मी घडवलं असेच विरोधक आहे. बाहेरचे कोण नाही आहेत. बाहेरचे विचार सगळे माझ्याशी चांगले आहेत.
वरती करा अनिकेत.
आणि त्याच्यामुळे हा विरोध हा हा द्वेषापोटी आहे, द्वेषापोटी आहे, राजकीय विरोध नाही आहे.
एल सी डी नाही, एल सी डी.
लोकांना, सगळ्या लोकांना मी इथे हवं आहे की त्यांना माहिती आहे विकास या माणसाशिवाय कोण करू शकत नाही. आणि त्यामुळे ही जलसी आहे, द्वेष आहे, त्याच्यामुळे हा विरोध आहे.
येत्या या अ, गेल्या मंत्रिमंडळात नि-, नितेश राणे यांचं मंत्रिपद जवळजवळ निश्चित झालं होतं, हुकलं होतं. अ, म-, आता बघायला आवडेल दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात.
किती एवढा असा भाग्यवान दुसरा वडीलच नसणार, हा असूच शकत नाही.
साहेब समोर.
आणि मग खरंच पाहायला म्हणजे आनंद वाटेल, ईश्वराच्या कृपेने असं घडलं तर माझ्या माझ्यासाठी चांगलं आहे.
चला, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you दादा, thank you.
दादा.
Yeah.
एक सर, आज सर आज एक चरण में महाराष्ट्र विधानसभा महाराष्ट्र विधानसभा चुनाव के लिए वोटिंग की जा रही है. आपके भी दोनों बेटे फ्रे में हैं. अगर हम बात करें कुडाल की और कणकवली की, नीलेश और नितेश दोनों कंटेस्ट में हैं. कितने कॉन्फिडेंट हैं और क्या कुछ वोटर्स से कहना चाहेंगे?
हंड्रेड परसेंट कॉन्फिडेंस हूँ कि दोनों भी अच्छे वोट से जीत जाएंगे. कुडाल मालवण और कणकवली देवगढ़ से दोनों भारी वोटों से चुनकर आने वाले हैं.
इस बार मुद्दे क्या रहने वाले हैं सर? हमने देखा कि आपके परिवार पर काफी
नहीं, हमारा हमारा मुद्दा एक है, यहाँ का विकास, या रोजगार निर्माण करना, हर आदमी का उत्पन्न बढ़ाना, पर कैपिटा इनकम बढ़ाना, लोगों को रोजगार, इसके यहाँ के यूथ को रोजगार देना, ये मैं काम करते आया हूँ और करते रहूंगा. और यहाँ का जो पैंतीस हजार नाइन्टी में पर कैपिटा इनकम था, मैं दो लाख चालीस लाख तक लेके गया. अगले दो साल में मेरे को साढ़े तीन चार लाख तक लेके जाना है.
जितने भी राष्ट्रीय स्तर के नेता है, अगर हम सिंधुदुर्ग या फिर रत्नागिरी की बात करें, उन्होंने आपके परिवार पर अटैक किया, आपके वर्किंग स्ट्रेटेजी पर अटैक किया.
काय कर क्या किया वर्किंग? आप बोलो ना, ऐसा मत बोलो, ऐसे कोई बोलने वाले नहीं. यहाँ से दिल्ली तक मैं एम पी हूँ.
होतंय. कणकवलीतून बघितलं तर आपले अ, नितेश राणे आणि कुडाळमधनं ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे अ, उमेदवारी आहे त्यांची, काय वाटतं?
काय वाटणार, छान वाटतंय. दोघांचाही विजय निश्चित आहे, त्यामुळे छान वाटतंय.
अ, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलंच तर मग मंत्रिपदासाठी अ, कोणाचं नाव आपणास आवडेल आलेलं?
सरकार आधी येईल हे नक्की शंभर टक्के, पण आल्यानंतर बघू ना, आता काय वेळ आहे अजून.
मागच्या वेळी बघितलं तर अ, नितेश राणेंचं नाव अ, थोडंसं हुकलं होतं, पूर्ण झालं होतं तरीसुद्धा संधी हुकली होती.
ह्या वेळेस आहे संधी असं मला वाटतं, पण आधी चोवीस तेवीस तारखेला मतदान हे रिझल्ट येऊ दे, त्याच्यामध्ये युतीचं सरकार न आलं तर नक्कीच नितेशचा नंबर असेल असं मला वाटतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं तर महिलांची संख्या मतदारांहून जास्त आहे. या महिला मतदारांसाठी आपण स्वतः अ, वैयक्तिक संपर्क साधला आहे, काय फरक पडेल वाटतंय?
खूपसा फरक पडेल, कारण महिलांची संख्याच आपल्या जिल्ह्यात जास्त आहे, त्यामुळे महिलांचं प्रत्येक महिलेचं मत हे निर्णायक असणार आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा गावागावात गेलोय मतदान म्हणजे निवडणुकीच्या प्रचारार्थ, त्यावेळी मी जर जेव्हा होते तिथे महिलांची स अगदी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यामुळे मला असं वाटतं ह्यावेळेस महिला जास्त प्रमाणात पुरुषापेक्षा मतदान करतील. तेवढं आम्ही सगळ्या महिलांना सांगितलंय की आमचं काम या दोघांचं आणि राणे साहेबांची साथ, हे सगळं तिघांनी मिळून जर समीकरण झाले होईल तर खरोखरच कोकणाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. झालाच आहे, त्याच्यापेक्षा अजून.
मी जिल्हाध्यक्ष या नात्याने सकाळपासूनच सगळ्याच बूथवर जाण्याचा प्रयत्न करतोय, काही ठराविक बूथवर. आज सकाळी मी ओरोसला माझं जे जिल्हा परिषद आहे तिथे करून कणकवली आणि कलमठ करत करत आता इथे आलो आहे. खूप चांगलं वाटतं की सन्मान्य राणे साहेबांचं मतदान ज्या ठिकाणी आहे त्या वरवडेच्या बूथवर इथे आहे. वातावरण संपूर्ण चांगलं आहे आणि नितेश राणेंचा विजयाचा तर काही विषयच नाही आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला मताधिक्य किती इतकाच हा विषय आहे. आणि मागच्या वेळेचं एकेचाळीस हजार मताधिक्य जे होतं ते साठ हजारपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला निश्चित विश्वास आहे सगळं वातावरण बघता ते साठ हजारापर्यंत जाईल. हे या एका सीटबद्दलचं झालं, पण महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सीट लढतोय जिल्ह्यातल्या तीनच्या तीन, आणि ते तिन्हीकडे वातावरण अत्यंत चांगलं आहे. मी स्वतः कुडाळ मालवण विधानसभा असेल, सावंतवाडी असेल, त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये इतके दिवस आहे आणि तिथे वातावरण चांगलं आहे. लोकसभेला सगळं मिळून आम्हाला एक लाखाचं मताधिक्य मिळालं होतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये. मला असं वाटतं की हे मताधिक्य एक लाख चाळीसच्या आसपास तिन्ही विधानसभेचे मिळून जाईल. सन्मान्य दीपकजी केसरकर असतील, सन्मान्य निलेशजी राणे साहेब असतील, हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचं संपूर्ण वातावरण आहे. कार्यकर्त्यांनी ही निवडणूक स्वतःची असल्याप्रमाणे सगळ्याच संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही निवडणूक लढली जाते, त्यामुळे मला एक मोठ्या विजयाचा विश्वास आहे.